बोलतोय.
साहेब नमस्कार. पुरी साहेब बोलतोय साताऱ्याहून.
कोण बोलताय सर?
पुरी गोसावी बोलतोय, पोलीस स्टँड सातारा.
बोला बोला ना सर.
नमस्कार जैन साहेब. अहो ते आपले दिलीप वाघमारे नाही का आपले संपादक साताऱ्याचे, खंडाळा, लोणंद खंडाळाचे, तर त्यांचे काय गाडीचा विषय झाला होता.
जय सर. हां,
मी पाटील सरांना तुमच्या आत्ता माझा फोन झाला.
अहो त्यांना या म्हणून सांगितलं होतं की मी ती गाडी सोडायचं ना.
ऐका की तुम्ही या म्हणून सांगताय, ऐका तर पाटील साहेब काय म्हणतायत की गाडी त्यांची दिली मी संपादक म्हणजे निंबाळकर साहेबांच्या आयो आमचे निंबाळकर सरांच्या मार्गदर्शनाखाली दिली.
हां, अहो ऐका, 3 गाड्या होत्या. ऐका ऐका 2 मिनटं.
हां हां
3 गाड्या होत्या, त्यामध्ये 2 दिलेल्या आहेत, त्या ह्यांनी न्यायला झाली नाहीत गाडी, तर कशी देणार मी सांगा बरं. काल तुम्ही कोणतरी मला फोन केला होता. अहो या म्हणून आम्ही 3 वेळा निरोप दिला तर ती दुसऱ्या कोणाकडे जाते ते फोन लावते मला.
बर
असं कशासाठी करताय मग? आम्ही न्यायला, ऐका आता तुम्ही कधी येताय मला सांगा.
नाही करा. ऐका की साहेब, माणूस तोच ऐका, त्यांचं म्हणजे प्रशासनात वगैरे चांगलं आहे आणि वरपर्यंत ओळख आहे, म्हणजे कसं आहे आणि पत्रकार आणि बाबा पोलिसांचे संबंध चांगले असतात, उगाच काय देऊन टाका, काय असेल ते घ्या तुम्ही.
हां, अहो मी ऐका तर की मी काय म्हणतोय साहेब, मी काय म्हणतोय ऐका 2 मिनटं माझं. ते कधी येत आहेत आणि कधी सोडायचे, मला सोडायचे तिथे ठेवून घ्यायची नाही ती.
हां हां
कधी घेऊन जाताय तेवढं मला सांगा आता तुम्ही.
गाडी का?
हां, कधी सांगता सांगा मला आता.
बरं, आता तुमच्या पाटील साहेब मगाशी तर मला बोलले की अहो गाडी गोसावी सरांनी पोलिसात दिली त्यांना.
मग तीच काल साहेबासमोरच विषय झालाय हो. मीच फोनवर बोललो, साहेब त्यांचा फोन आलाय म्हणलं सोडून टाका म्हणून मला सांगितले. मी म्हणलं त्या पोराला घेऊन या, आधार कार्ड आणि 2 फोटो घेऊन या आणि घेऊन जावा गाडी.
बर
आता ह्याच्या व्यतिरिक्त मी काय सांगणार तुम्ही सांगा बरं मला आता.
हां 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 नाही बरोबर आहे. नाही कसं आहे, चांगलं चांगले आहेत ते, अहो त्यांचं नाव चांगलं आहे प्रशासनात ते.
ती जी चालू ऐका, हे काय करते ऐका ऐका, हे काय ऐका ऐका साहेब, ही येत आहेत पण ती जी चालवणार आहे त्याच्या सह्या घ्यायच्या त्या मला आणि त्याला सोडायची गाडी, त्याला घेऊन या म्हणून सांगतोय तर ती घेऊन येत नाहीत.
हां हां हां
असं कशासाठी मला सांगा ना तुम्ही.
हां बरोबर की. हां हां हां
हां, मग त्याला घेऊन या, त्याच्या सह्या घेतून घेऊन जावा, 5 मिनिटात सुद्धा काम नाही. मी प्रिंटा काढून ठेवलेल्या आहे त्या.
बरं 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 बरं. <clears throat> ते मला बोलले 8 दिवसापूर्वी विषय झाला होता, मी म्हणलं बोलतो.
मग कधी येत आहे तुम्ही सांगा आता. नाही नाही आता ऐका ऐका, रोज मला एक जणाचा फोन येतोय, तुम्ही मला सांगा ते कधी येत आहेत आता सांगा आता.
हां
सांगा ना साहेब. <laughs> सांगा त्यांना कधी येत आहे म्हणून. उद्या येतात का ते 10 वाजता मला सांगा, घेऊन जावा म्हणा.
चालतंय चालतंय, मी बोलतो त्यांच्याशी.
अहो म्हणा घाबरू नका, काय आम्ही काय तुम्हाला काय हे करतोय का? मला 2-3 जणांनी फोन केलं की बाबा ते असं असं आहे. मी म्हणलं कधी पाठवून द्या, घेऊन जा.
नाही कसं साहेब माहिती आहे का, माणूस चांगला आहे तो आणि त्यांची प्रशासन वगैरे चांगली ओळख आहे, वरपर्यंत ओळख आहे. म्हणजे म्हणजे मला जे सिनियरच आहेत आम्हाला, खूप जास्त सिनियर आहे मला असं आहे.
होय गे, त्यांना घेऊन यायला सांगा, काय अडचण नाही. हो हो, उद्या यायला घेऊन यायला सांगा, घेऊन जा.
तेव्हा ते मी रवींद्र साहेबांशी बोललो, तुमचे आयुक्त साहेब त्यांच्याशी चर्चा झाली गाडी संदर्भात. पाटील साहेब तर मगाशी मला बोलले अहो निंबाळकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गाडी दिली त्यांना.
होय की. हा बघा हो का, हे तुम्ही उद्या ऐका, उद्या यायला, उद्या 10 वाजता घेऊन जायला सांगा, काय अडचण नाही.
अवघड. आणि ते त्यांचा काय मला फोन आला, अहो म्हणजे गाडी आमची पोलीस स्टेशनला आहे अजून.
आता येत असेल तर यायला सांगा, एक तासाभरात मी जातोय तिथं.
हां बरं मग नाही मी त्यांना सांगेन उद्याच्याला जायला आणि तेवढे मग करून द्या.
कधी सांगा. ओके ओके, ठीक आहे.
हां सर, हां तेवढं सहकार्य करा.
हो.
ओके सर, धन्यवाद.
वाघंबरेजी.
हा, कधी 2-3 दिवस झाले देऊन.
ते म्हणतात काय गाडी नाही मिळाली अजून आम्हाला काय.
अहो 2-3 दिवस झाले गाडी दिली.
होय का?
हा, असं काय म्हणत खोटी माहिती काय देता मग त्यांना?
बरं, नाही मला त्यांचा आत्ता फोन झाला, म्हणजे साहेबांकडे जायचं आपल्याला, तुम्हाला वेळ आहे का? तर म्हणलं जाऊ शुक्रवारी.
अहो 2-3 दिवस झाले गाडी दिली की राजे.
होय, दिली आहे का?
खिडकीतनं दिसती गाडी, ऑफिसच्या खिडकीमधनं.
होय.
आणि त्यांची एकट्याचीच दिली आहे,
बरं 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 बरं.
दुसऱ्या दोन तसेच ठेवलेले आहेत,
होय.
ते बी तुमच्या फोनवरनं.
बरं बरं बरं, चालतंय. नाही त्यांना बोललो, म्हटलं पाटील साहेब चांगलं सहकार्य करणार आहेत, बोलतो म्हटलं मी साहेबांशी.
<laughs> नाही हो, दिली की तुम्हाला आयोजा निंबाळकर आलाय का?
काय
दिली हो, कधीच दिली मी.
निंबाळकरांकडे तपास होता का याचा?
हो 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 हो, PSI Nimbalkar.
बरं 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 बरं, चालतंय, मी बोलतो मग. हां, चालतं, ओके.
ठीक आहे, ठीक आहे, हो.